लय दिवस झाला रामघळ बघितलं नाही, म्हणलं आज जाऊया आणि रामघळ बघूनच येऊया. एकटा गेल्यावर कोणतरी धरल म्हणून खास दोस्ताला सोबत घेऊन निघालो. सकतच्या रोडनं पुढं जायचं, खंडोआईचं मंदिर येईल, उजव्या हातानं खाली जायचं. तुम्ही जर पहिल्यांदा येणार असचिला तर आधीमध्ये लोकांना पत्ता विचारत या. रामघळमध्ये पोचताच प्रवेशद्वारापाशी गाडी लावायची आणि आतमध्ये जायचं. आतमध्ये जाता शेपूट नसलेल्या वाघानं आणि ह्या दोन माकडांनी स्वागत केलं. पायऱ्या उतरून खाली आला की तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ स्वामी यांच्या भेटीची प्रतिमा दिसून येते. पुढं त्याच पायऱ्या उतरून खाली यायचं. इथं आलात की तुम्हाला छोटीशी खिंड दिसती. मित्रांनो, बाहेर किती पण ऊन असू द्या, तुम्ही रामघळमध्ये आला की कायम थंड वाटणार. जेव्हा तुम्ही पायऱ्या उतरून खाली येता त्यावेळेलाच तुम्हाला बघायला भेटतं तीर्थक्षेत्र रामघळ. घळीच्या आतमध्येच श्री जनार्दन महाराज वसंतगडकर यांची साधना गुफा आहे. शेजारीच छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री समर्थ यांची भेट झालेले ठिकाण पण आहे. दर्शन करून झालं, मी इथं सगळं एक्सप्लोअर करायला आलोय, तेच काम सुरू केलं. मी ज्या ठिकाणी इथं छोटीशी खिडकी आहे, इथून हवा पास होती. रामघळमधली सगळ्यात खतरनाक गुफा म्हणजे ध्यान गुफा. ह्याच्यापासून लांब राहावा. तुमच्यासाठी गुफेत शिरलोय. पुढं काय झालं हे पार्ट 2 मध्ये बघा.